आज आपण जाणून घेणार आहोत भारताचे सर्वात श्रीमंत पाच उद्योगपती, ज्यांनी मेहनत, बुद्धिमत्ता आणि धोरणात्मक निर्णयांच्या जोरावर अब्जावधींची संपत्ती उभारली. पाचव्या नंबरवरती आहेत सायरस पुनावाला. जगातील सर्वात मोठी लस उत्पादक कंपनी सीरम इन्स्टिट्यूटचे मालक सायरस पुनावाला. कोरोना काळात त्यांचे नाव जागतिक पातळीवर पोहोचले. त्यांची एकूण संपत्ती आहे जवळपास 20 अब्ज डॉलर. चौथ्या नंबरवरती येतात राधाकिशन दमानी. डीमार्टच्या माध्यमातून त्यांनी रिटेल क्षेत्रात क्रांती घडवली. अतिशय साध्या राहणीमानातून आलेले दमानी आज भारतातील श्रीमंत उद्योजकांपैकी एक आहेत. त्यांची संपत्ती आहे सुमारे 22 अब्ज डॉलर. तिसऱ्या नंबरवरती येतात शिव नाडार. भारतीय IT क्षेत्रातील एक दिग्गज नाव म्हणजे शिव नाडार. HCL take ही त्यांची कंपनी आज जागतिक स्तरावर यशस्वी आहे. त्यांची संपत्ती आहे जवळपास 25 अब्ज डॉलर. दुसऱ्या नंबरवरती येतात गौतम अदानी. गौतम अदानी हे अदानी ग्रुपचे प्रमुख आहेत, जे ऊर्जा, पोर्ट्स, खाण, गॅस आणि डेटा सेक्टरमध्ये कार्यरत आहेत. काही काळातच त्यांनी आंतरराष्ट्रीय ओळख कमावली असून त्यांची संपत्ती आहे सुमारे 70 अब्ज डॉलर. पहिल्या नंबरवरती आहेत मुकेश अंबानी. रिलायन्स इंडस्ट्रीजचे सर्वेसर्वा मुकेश अंबानी यांचं नाव तर सर्वांनाच माहिती आहे. पेट्रोकेमिकल्स पासून ते जिओ मोबाईल पर्यंत प्रत्येक क्षेत्रात त्यांनी वर्चस्व गाजवलं आहे. त्यांची एकूण संपत्ती आहे सुमारे 90 अब्ज डॉलर. मित्रांनो, ह्या उद्योजकांनी केवळ पैसा कमवला नाही, तर देशाच्या विकासातही मोठं योगदान दिलं.